सायकलिंगचा एक खूप म्हणजे छान अनुभव मला आला. मी दोन हजार एकवीसला गडचिरोलीमध्ये कार्यरत होतो. आझादी का अमृत महोत्सव, गृह मंत्रालयाची अ, त्यातनं हे इनिशिएटिव्ह होतं की भारतातल्या ज्या पण सगळ्या फोर्सेस आहेत, सेक्युरिटी फोर्सेस आहेत, Central Armed Police Forces, state forces, या सगळ्यांची सायकल रॅली कुठे निघाली होती तर अ, राष्ट्रीय एकता दिवस, National Unity Day, thirty first October आहे आणि हा thirty first October is a birth anniversary of SardarVallabhbhai Patel.
हं.
आणि जगातला सगळ्यात उंच पुतळा आहे statue of Statue of Unity, SardarVallabhbhai Patel यांचा पुतळा केवडियाला आहे गुजरातला.
येस.
तर मी फॉर्च्युनेटली मला ती संधी मिळाली. सी आर पी एफच्या सायकल टीमचा मी कॅप्टन होतो आणि जवळपास अकरा दिवसांमध्ये आम्ही अकराशे किलोमीटरचा प्रवास आम्ही पूर्ण केला, गडचिरोली ते केवडिया, आणि पूर्ण सायकलवरनं आणि इतका चांगला लोकांचा सं म्हणजे अ, एक प्रतिसाद मिळाला. अ, ती सायकल रॅली करत असताना जे काही अनुभव आले ते अतिशय सुंदर होते. मी एक छोटासा अनुभव सांगेल की ज्या गावात मी, म्हणजे जे माझं गाव आहे आणि ती सायकल रॅली त्या गावावरून गेली गुरुकुंज आश्रम तर अ, पूर्ण आमचा तो ताफा, आमची ती सायकल टीम, मागे पायलट व्हेकल्स, सगळे आमच्या अ, जवळपास सेवन्टीन एटीन व्हेकल्स होते आणि ती पूर्ण आमची सायकल रॅली ती आमच्या गावामध्ये आली. माझे आईवडील, माझी पत्नी, माझी मुली तिथे अ, अ, मला किंवा माझ्या टीमच्या स्वागतासाठी तिथे अ, आहेत. तर असे जे स- अनुभव येतात, मला वाटते ते खरं तर अ, म्हणजे अ, आयुष्यातील अनमोल क्षण आहे, ते कुठे विकत घेता येत.
नक्की.